मिरजेचे ऐतिहासिक देवस्थान हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब देवस्थानाच्या पटांगणातील बेकायदेशीरपणे केलेलं अतिक्रमण, पूजा साहित्याचं दुकान, पानटपऱ्या, हातगाडे, रिक्षा स्टॉप व बेकायदेशीर चालणाऱ्या अवैध धंद्यांवर कायदेशीर कारवाई व्हावी व भाविकांना होणारा त्रास दूर करावा अशी हिंदू मुस्लिम भाविकांकडून जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं. प्रशासनाने त्वरित पाहणी करून कारवाई अन्यथा उपोषण करण्याचा इशारा संबंधित निवेदनात दिला. Bureau report Saddam Mushrif, A one update news, Miraj.
Saheb दर्गा येथे गेले कित्येक वर्षे, साडेसहा वर्ष, साडेसहाशे वर्ष तिथे मिरजेतले नागरिक किंवा कर्नाटकातले, महाराष्ट्रातले सर्व भक्त प्रत्येक गुरुवारी किंवा अमावस्याला तिथे लोक मोठ्या प्रमाणात येतात. जसं सोमवारी पण दुसऱ्या समाजाचे लोकंसुद्धा, हिंदू समाजाचे लोकंसुद्धा ते जमा होतात आणि शुक्रवारी मुस्लिम समाजाचे लोक असतात. पण तिथे एक असं परिस्थिती निर्माण झाल्या की इतक्या दिवस तिथं लोकांना येण्यासाठी ते सर्व व्यवस्था होती, पण आता काही दिवस झाले तिथं बाहेर पार्किंगसाठी कुठलीही सोय नाही आहे आणि मोठी मोठी दुकानं आणि बेकायदेशीर व्यवहार किंवा बै बेकायदेशीर धंदे त्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आणि ही खंत सगळी मिरजेतले नागरिक मला सांगितले, त्याबद्दल आता तिथले जे काय मुजावर लोक असून देत, शरीर मसलत लोक असून देत, त्यांनी पण माझ्या कानावर घातले. पण त्यासाठी एक शासनाने पुढाकार घेऊन व्यवस्था व्यवस्थित करण्यासाठी तिथं सगळं मार्ग काढावा. कारण सगळ्यात मेन म्हणजे जे बाहेरगावचे लोक येतात त्यांना गाड्या लावण्यासाठी, पार्किंग करण्यासाठी कुठलीही दर्ग्यापाशी व्यवस्था नाही आहे. पण मोहरमच्या काळामध्ये तिथलं सगळं व्यवस्थित काढलं जात आहे. त्या पद्धतीनं कायम जर तिथं राहिलं तर सगळे व्यवहार किंवा लोक आलेले व्यवस्थित गाड्या लावून देवदर्शन घेतील. कारण श्रद्धा सबुरीने ही लोक तिथं येतात, तर त्यांना दर्शन होणं महत्त्वाचं आहे. आणि हे जर व्यवस्थित जर यंत्रणा लागली तर इथं ही मिरजेत एक शान आहे, ती तशीच शान राहील, ही अशी मी प्रशासनाला विनंती करतो. आणि आज कलेक्टर साहेबांना सर्व लोकांनी तिथं जाऊन निवेदन दिलं आहे आणि ह्याचं जर पुढाकार घेऊन इथले महाराष्ट्र शासनानं आणि इथल्या मिरजेतल्या नागरिकांनी पुढाकार घेऊन सर्व व्यवस्था लावावी. नाही लावली तर पुढच्या काळात जे काही सर्व लोक आहेत ते उपोषणासाठी दर्ग्याच्या समोर बसायला सर्व लोकही तयार आहेत. तर आम्ही पहिल्यांदा तुम्हाला गोडीनं आम्ही सांगतोय आणि आपण ही जी दखल घ्यावी ही तुम्हाला नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.